नमस्कार मित्रांनो, विविध केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न व पोषण अभियान, त्यामध्ये कडधान्य व राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात 250 मेट्रिक टन क्षमतेचे गोदाम बांधकामासाठी प्रत्यक्ष खर्चाचा 50% किंवा 12,50,000 रुपयापर्यंत अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहेत. सदरील योजना बँक कर्जाशी निगडीत असून इच्छुक शेतकरी उत्पादक संघ, कंपन्यांनी अर्ज सादर करावेत. यासाठी वखार महामंडळाच्या तांत्रिक निकषानुसार डिझाईन, स्पेसिफिकेशन, खर्चाचे अंदाजपत्रकाप्रमाणे बांधकाम आणि आर्थिक वर्षात पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. त्यामध्ये गोदामाचा वापर साठवणुकीसाठी त्यांना योग्य व माफक शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या कृषी माल दर आकारून करणे बंधनकारक आहे. तर थेट खात्यावर रक्कम जमा होणार आहे ते बघू मित्रांनो. पूर्वसंमती देण्यात आलेल्या कंपन्यांनी बांधकाम पूर्ण केल्यानंतर त्यांना अनुदेय असलेले अनुदान शेतकरी उत्पादन कंपनी, संघ यांच्या खात्यावर थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने वर्ग करण्यात येईल. योजनेचा जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक संघ, कंपन्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहनही करण्यात आलेले आहे. तर अर्ज कुठे करायचा ते बघू मित्रांनो. यासाठी शेतकऱ्यांनी सातबारा, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील आदी कागदपत्रे तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी कार्यालयाकडे 31 जुलैपर्यंत सादर करावेत, असे आवाहन हिंगोली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी केलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.